श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली, mom's kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आलापाकची रेसिपी बनवणार. त्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावशेर आलं घेतलेलं आहे. आलं मोठ्या गाठीचं घेतलेलं आहे, जो स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर या पद्धतीने आपण सुरीने त्याचे साल काढून घ्यायची आहे. आपण आज नेहमीसारखा नाही, गुजराती पद्धतीचा आलेपाक बनवणार आहे. ह्याला गुजरातीमध्ये आदूपाकही म्हणतात. aadu pak एवढा टेस्टी होतो की सांगण्याच्या पलीकडं, आणि गुजराती लोकांमध्ये आवर्जून हिवाळ्यामध्ये ही रेसिपी बनवताच बनवतात. या पद्धतीने आपण सर्व आलं सोलून घेतलेलं आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर जे साल निघालेलं ते आपण चहामध्ये उपयोग करू शकतो, टाकून न देता. त्यानंतर या प्रकारे खिसणी घ्यायची आहे आणि त्याने आपण आलं खिसून घ्यायचं आहे. आलं खिसून घेतल्यामुळे आपले आल्याची पेस्ट मिक्सरमध्ये पाणी न घालता तयार होईल आणि एकदम बारीक अशी वाटल्या जाईल. त्यामुळे आपण हा आलं खिसून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. हा आलेपाक अगदी लहान मुलांपासून ते वृद्ध माणसांपर्यंत कोणीही खाऊ शकतं. आता आपलं आलं खिसून झालेलं आहे, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. व मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून ते मिक्सरला फिरवून घ्यायचे, चांगले त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आपली पेस्ट तयार झालेली आहे आल्याची. आपण दुसरीकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की आपण तूप घालायचे. टोटल आपण अर्धा कप तूप वापरणार आहोत आलपाकसाठी. त्यानंतर त्यामध्ये पन्नास ग्रॅम बदाम घातलेले आहेत. बदाम चांगले तुपामध्ये मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. पुन्हा पन्नास ग्रॅम आपण काजूही घालणार आहोत त्यामध्ये, आणि दोन्ही मंद गॅसवर चांगले परतून घ्यायचे आहेत. काजू व बदाम आपण परतून घेतल्यामुळे आपला आलेपाक पंधरा दिवस चांगला राहील, अजिबात खराब होणार नाही. आता आपले बदाम व काजू चांगले भाजले गेलेले ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. पुन्हा आपण कढईमध्ये थोडं तूप घालायचं आहे व जी पेस्ट आपण तयार करून घेतलेली आल्याची ती त्यामध्ये घालायची आहे. सतत हलवत हे तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे तूप सोडेपर्यंत. इथे काजू व बदाम एक राहिलेला तो मी काढून घेणार आहे चमच्याने. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि त्याच्यावर आपण हे आल्याची पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे, त्यातलं पाण्याचा अर्क निघेपर्यंत. आल्याची पेस्ट तूप सोडेपर्यंत हे चांगलं आपण सतत हलवत मिक्स करत परतून घ्यायचं आहे.
आता आपले आल्याचे पेस्ट चांगले भाजल्या गेलेले आहे, त्याने तूपही सोडलेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आलेपाकची रोज एक वडी खाल्ली तर आपलं व्हायरल जे सर्दी खोकला असतं त्याच्यापासून संरक्षण होऊ शकतं. अशी या आलेपाकची रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता तूप सोडलेलं आहे आपल्या आल्याच्या पेस्टने. त्यानंतर हे ड्रायफ्रुट्सचे आपण बदाम व काजू घेतलेले तेही थंड झाले, ते मिक्सरला फिरवून आपण कुटाप्रमाणे ह्याची पावडर करून घ्यायची. त्यानंतर एक चमचा इथे मी खसखस घेतली, तीही आपण कढईमध्ये भाजून घ्यायची आहे. आता आपली खसखस भाजल्या गेलेली आहे, ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. पुन्हा आपण कढई ठेवून कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये आपण आता पन्नास ग्रॅम डिंक तळून घेणार आहोत, थोडा थोडा घालून. या पद्धतीने गॅसची फ्लेम मंद ठेवायची, मंद गॅसवर हा डिंक आपण तळून घेणार आहोत. असं आपण नॉर्मल पद्धतीने नेहमी करतो तसं जर आलेपाक आपण मुलांना करून दिला तर ते खाणार नाहीत, म्हणून नेहमीच आपल्या आयांची कसरत असते काहीतरी वेगळं करून पोरं खातील अशा पद्धतीने आपण त्याला करून द्यायला लागतं. तर हा ही आलेपाकची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, बघा मुलं आवडीने खातायत का नाही. त्यानंतर आपण या पद्धतीने सर्व डिंक तळून घेतलेला आहे. डिंक पुन्हा थंड होऊन द्यायचा आहे. थंड झाला की पुन्हा वाटीच्या मागच्या बाजूने हा चांगला डिंक बारीक करून घ्यायचा आहे या पद्धतीने, किंवा तुम्ही मिक्सरलाही फिरवून हा डिंक बारीक करू शकता. आता आपला डिंक चांगला बारीक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण इथे अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे जाडसर असं. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. पुन्हा त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालायचं आहे व चमच्याने मिक्स करत हे चांगलं गव्हाचं पीठ आपण भाजून घेणार आहोत. तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं तूप कमी वाटतंय म्हणून मी पुन्हा दोन चमचे तूप घातलेलं आहे. सतत हलवत हे तू तुपामध्ये हे आपण पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजलं की पिठाचा असा चांगला वास येतो, सगळ्या घरभर असं दरवळतो. पीठ भाजताना गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आहे आणि सतत मिक्स करत चमच्याने हे पीठ आपण भाजून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ भाजल्या गेलेलं आहे, पिठाने तूपही सोडलेलं आहे. बघू शकता तुम्ही कसं पीठ झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हा आलेपाक एवढा गुणकारी आहे की याच्यापासून आपल्याला भूकही लागते व आपली पचनक्रियाही सुधारते.
प्लेटमध्ये काढून घेतल्यावर पुन्हा आपण तो कढईमध्ये तूप घालायचं आहे राहिलेलं आणि जेवढं आपण आलं घेतलेलं म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम तेवढंच आपण गूळ घ्यायचं आहे. पावशेरच गूळ घ्यायचा आहे पावशेर आल्याला. त्यानंतर ह्याचा आपण पाक न करता फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. थंडीच्या दिवसात गुजराती लोकं हा आलेपाक आवर्जून करतात. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण हा आलेपाक सेट करण्यासाठी ठेवणार आहोत त्या भांड्याला तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. तुम्ही ही आलेपाकची रेसिपी ट्राय करा. आता आपला गूळ विरघळलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण मंद करायची आहे. पुन्हा आपण आलंची पेस्ट जी परतून घेतलेली ती त्यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा ड्रायफ्रूटची पावडर, बदाम व काजूची पावडर त्यामध्ये घालायची आहे. पुन्हा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा खसखस भाजलेली ती त्यामध्ये घालायची एक चमचा. पुन्हा एक चमचा पिंपरीमूळ पावडर घातलेली आहे. पिंपरीमूळ पावडर ही उष्ण असते म्हणून थंडीत आपण हेही खाऊ शकतो व आयुर्वेदिकही आहे. त्यानंतर भाजलेलं गव्हाचं पीठ घालायचं आहे. तळून घेतलेला डिंक घालायचा आहे. व्यवस्थित एक चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं हे चांगलं व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा ज्या भांड्याला आपण तुपाचा हात लावून घेतलेला आहे त्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. पुन्हा चमच्याने हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे एकसारखं असं. हा आलेपाक आपण दहा ते पंधरा दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. स्टोअर करण्यासाठी एअरटाईट कंटेनरचा वापर करावा. त्यानंतर व्यवस्थित पसरून झाल्यानंतर बदामची कातरण त्यावर घालून घ्यायची आहे व थोडंसं चमच्याने हे वरून प्रेस करून घ्यायचं आहे या पद्धतीने. पुन्हा हा आलेपाक दोन तास आपण सेट होण्यासाठी ठेवायचे, थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर पुन्हा सुरीने याला काप लावून घ्यायचे आहेत. ज्या आकाराचा तुम्हाला आलेपाक तयार करायचे त्या आकारामध्ये हे कट लावून घ्यायचे आहेत. मी इथे चौकोनच करणार आहे म्हणून मी चौकोनच आलेपाकचे कट करत आहे. आता आपला आलेपाक तयार झालेला आहे.
Recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आता आपला आलेपाक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आपला आलेपाक तयार झालेला आहे. मी तुम्हाला काढूनही दाखवते एक वडी. कोण म्हणेल का हा आलेपाक आहे, कोणीही बघून म्हणेल की ही मिठाई आहे. आणि एकदम सॉफ्ट असा हा आलेपाक तयार झालेला आहे. Recipe आवडली असेल तर आपल्या mom's kitchen food चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही. हा वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.